मुलगा म्हणतात, त्यामुळे मी आधी सांगून घेते की मी मुलगा नाही.
अरे माणूस आहे बघा, कामात व्यस्त असतो पण येतो. डेंजर ना. जुने टी शर्ट पण आहे, कोणाला लागतील ना तर नक्की. आहे सॉरीची टी शर्ट फेमस आहे बरं सगळीकडे.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
आता फर्स्ट टाइम आहे.
हां हां हां, नाही बघू नाही तयार राहा, ग्रुप नाही करायचं आपल्याला.
बघू. नाही, कम्प्लीट तर करणार, ग्रुपने कम्प्लीट करणार.
हां, कंप्लीट करायचं, ग्रुप नाही करायचं.
आमचं Decathlon World Bicycle Day celebrate करतो, तर त्यासाठी काइंड ऑफ लकी ड्रॉ.
हां, आता अंगात दिसते आणि सगळ्या वारकऱ्यांचे, म्हणजे वारकरीच म्हणावं लागेल आपल्याला, पंढरपूरचे वारकरी सायकलिस्ट आहे त्यांच्या अंगावर तुम्ही 3 तारखेला जी जर्सी बघणार आहे ती ओंकार दादाने डिझाईन केलेली आहे. हा डे 1 आहे आणि हा डे 2 आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणता आत्ता कुठे आहे? <laughs> आता मी जस्ट आहे ना भक्ती शक्तीला आलोय आणि आज काल मस्त टेमघरचं सायकल राईड केली, पण त्याचा व्हिडिओ नाही बनवला मी, फोटो टाकले. आणि रिस्की होतं जरा सायकलवरती हे करायला आणि टेमघर साईडला तर अवघड आहे व्हिडिओ बनवायला, पण तरी प्रयत्न असतात माझे. तर गॉगल लावला, ऊन जास्त आहे, मला उन्हीचा जास्त त्रास होतो. आणि कॅप आहे ना, कॅप छान आहे. मी काल तिकीट लावणारून एक 200 रुपयाला कॅप घेतली. तुम्ही म्हणता की महाग असतील, पण थोडे पैसे खर्च केले तर वस्तू पण चांगली मिळते आपल्याला. याच्यापेक्षा पण त्यांचे रेट जास्त होते हाईटचे. तर सांगायची गोष्ट आहे, तर मी आता जे आहे भक्ती शक्तीला, तर आज आहे इंडो अथलेटिक सोसायटी तर्फे आता वारी येणार आहे, सायकल वारी 3 तारखेला. तर त्याचं बीप डिस्ट्रीब्युशन आहे, त्यांच्या ऑफिसला मी आता निघालो आहे. तर तिथलाच एक माहोल तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेऊन जातोय. तर चला वेळ न लावता जाऊया आणि एन्जॉय करूया, धमाल करूया आणि सोबत राहा. मित्रांनो, बॅक साईडला जे आहे ना अग्रसेन महाराजांचं गार्डन आहे, अजून पण ते ओपन झालेलं नाही, कारण का त्याचं उद्घाटन अजून झालेलं नाही. बहुतेक करून आपले मुख्यमंत्री <clears throat> शिंदेसाहेब इथे येणार आहे उद्घाटनासाठी. तर बघूया कधी होतोय, कारण का ऑलरेडी आपण बसव रॅली म्हणून ठेवली होती ती, त्यावेळेस त्याचं उद्घाटन झालं आणि ते आता परत मुख्यमंत्र्यातर्फे होणार आहे.
मित्रांनो, हा BRTचा रोड आहे आणि बाजारला आलेला आहे. हा पण BRTचा रोड आहे, पण अजून ओपन केलेला नाही. या साईडला अप्पूघर आहे आणि या साईडला आपल्याला जायचं आहे, रावेत साईडला आहे. म्हणजे आकुर्डीतून लेफ्ट मारला ना का आयचं ऑफिस लागतं. तर मस्त बाजार भरला आहे सकाळी सकाळी. आणि इथे मित्रांनो, फायनली पोचलो आहे आपण आयच्या ऑफिसला आणि इथे बिब डिस्ट्रीब्युशन चालू आहे. तर चला, तुम्हाला कसला माहोल आहे, किती लोक आलेली आहेत आपल्या इथे, तर बघूया. हॅलो, कसं चालू आहे?
हॅलो, एक्साइटमेंट.
हो, हे सगळे निघालेले आहेत. हॅलो, काय म्हणता, कशी चालू आहे तयारी?
मस्त, छान तयारी मस्त चालू आहे.
हां, किती एक्सायटेड किती आहेत?
खूप एक्सायटेड आहोत. कधी एकदा दिवस येतोय वारीचा असा मी वाट बघतोय आणि सर्व ग्रुप आता एकदम तयार झालेला आहे आणि आता एकच 2-3 दिवस.
हां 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 हां, बरोबर आहे. ओके काका, काय म्हणता तुम्ही?
नमस्कार. तिसऱ्यांदा करतो राईड पंढरपूरची.
अरे बापरे. हां हां
यापूर्वी इंडिव्हिज्युअल केल्या होत्या, यावेळेस पहिल्यांदा आहेच बरोबर करतोय.
हां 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 हां.
मोठा इव्हेंट आहे, खूप एन्जॉय करायची तयारी केलेली आहे सर्वांनी.
अच्छा अच्छा अच्छा, thank you. हे बघा, इकडे सगळे लोक जमलेली आहेत. एक एक लोक तिकडे आहेत. हॅलो, हाय, काय मग तयारी कशी आहे?
एकदम मस्त, एकदम कडक.
कडक.
कडक कडक, एकदम मस्त.
सायकल वगैरे सर्व्हिसिंग ओके, तयार.
सर्व्हिसिंग टकाटक, एकदम मस्त. हा, प्रॅक्टिस जोरात चालू आहे.
हां हां हां. Hello hello ma'am, hello. अक्षरशः भेट झाली. हां, ही लोक कालची लोक आहेत, हा आमच्यासोबत होती, मजा आली.
मस्त, खूप
इन्स्पिरेशन आहे. तुम्ही समोर निघाले, मॅडम सोबत होते आमच्या. हां, चांदण्यानंतर लगेच निघाले तुम्ही समोर. म्हणजे हे जे आहेत.
पण खूप छान.
मित्रांनो, काल टेमघरला गेलो होतो, मॅडम सोबत होत्या, जबरदस्त सायकल झालेलं.
खूप छान, एकदम मस्त.
मला अपेक्षित नव्हतं काय लेडीज पण असं सायकल चालते.
आणि सरांचं एनकरेजमेंट खूप जास्त मिळालं.
<laughs> बरं, मोटिवेशन लागतं बरं. अशा जर राईड करतो ना आपण, मोटिवेशन द्यावं लागतं त्यांना, तेव्हाच पुढे या राईड सगळ्या पूर्ण होतात. तर मॅडम thank you. Okay, आणि तयारी आहे ना?
तुमच्या सपोर्ट.
पंढरपूर वारी आहे.
येस, पंढरपूर वारी.
Waiting eagerly.
अरे बापरे, बघा किती एक्सायटेड आहे सगळे लोक, एक्सायटेड आहे बरं वारीसाठी. चला तर thank you madam सगळ्यांना. बघा एवढी लाईन लागलेली आहे आणि बघा इकडे सगळे लोक आलेले. हॅलो, अरे हे बघा मेकॅनिकल साहेब आहे, पण हे मेकॅनिकल साहेब आहे आपले वारीचे, पण आज काय नाही वारीला नाही आहे, कारण का त्यांची राईड वेगळी आहे. बरं त्याच्यानंतर नंतर बोलू, पण नेहमी सपोर्ट असतो त्याचा. काय त्याच्या आमच्या सायकल त्याच्याकडेच असतात. आता त्याच्याकडे तर एकदम अशी काय म्हणते गर्दी झालेली आहे सायकलीसाठी. तर त्याचा फ्रेंड आहे तो पण आपल्याला सपोर्ट म्हणून आहे. तर काय म्हणते,
जय श्री हरी. चला आपण भेटू आता पंढरपूर वारीला.
हां
माझा सुचित येणार आहे वेलेक्रॉटमधून मेकॅनिकल सपोर्टसाठी. सो काही प्रॉब्लेम आला सांगा सुचितला, फोन करा, पाठीमागे सगळ्याला असेल. सो विदाऊट टेन्शन तुम्ही चालू शकता पूर्ण राईड, बॅकअप सपोर्ट असल्यामुळे.
thank you, thank you Sujit. बघा सगळे लोक आहेत, सगळ्यांना विचारा. बाय ग्रुप उभा आहे सगळा बघा. हॅलो, हाय, कसे आहात?
एकदम छान.
सायकलिंग 4 तारखेचं 3 तारखेचं किती उत्साह?
फुल फुल
एकदम ओके. बघा उत्साह बघा, सगळ्यांचा उत्साह आहे बरं. सगळे सकाळी सकाळी आलेले आहेत. मॅडम आहेत बघा. हा बघा सगळे लोक आहेत ना सायकलवर आले बरं, गाडी वगैरे टू व्हीलरवर घेऊन आले. मग सायकलिंगचं त्याचं एक माहोल असतो. आणि बघा आता 4-3 तारीख लवकर येत आहे आणि एक्सायटेड आहे सगळीमध्ये, माहोल बघायला मिळणार आहे, अद्भुत एक सोहळा बघायला मिळणार आहे आपल्याला. तर इकडे मॅडम, मॅडम काय म्हणता? अरे आपण भेटलो होतो ना बसव रॅलीला. हो बरोबर आहे, बरोबर आहे. तर मॅडम भेटलेले आपल्या, ते आपण वारीला आहे. तुम्ही बहुतेक करणार आहे? बापरे, बरं बरं ठीक आहे, बेस्ट ऑफ लक. बघा इकडे बघा, हे चेहरा कोणाचा माहिती आहे का? इकडे डीजे बघा, डीजे डीजे काल नव्हता तू. अरे टेमघरला यायला पाहिजे होता.
हे बघा, हे वाटप चालू आहे.
हे बघा, हॅलो, हे बघा हे चालू आहे बघा. इथे 3 लिस्ट आहे अशापैकी, ह्याच्यामध्ये नंबर्स दिलेले आहेत आणि सगळ्यांचे नंबर.
बीब नंबर्स आहेत.
हा बीप्स नंबर आहे बघा. मागच्या वर्षी आहे ना वेगळा, या वर्षी काहीतरी ॲडव्हान्स आहे, ॲडव्हान्स सगळे टेक्नॉलॉजी आहे बघा.
हे वन वेचा हा कलर आहे, सांगा.
हा 1 वेचा कलर आहे आणि 2 वेचा कलर आपल्याला माहीत बघा.
टू वे साठी दाखवा sir.
हा डे 1 आहे आणि हा डे 2 आहे बघा.
Day 1
यावर्षी आहे ना ॲडव्हान्स आहे सगळं सगळं बघा बघा, जबरदस्त आहे.
waterproof non tearable, waterproof non tearable. राईडच्या दिवशीच घालायचं हे, आजपासून नाही.
माणूस आहे बघा, कामात व्यस्त असतो पण येतो.
विनोद.
प्रतीक उर्फ डीजे
घेऊन टाकायचं.
<laughs>
त्यांचे
हा,
घेतलं त्यांना.
आमच्या वारीचे सायकल प्रमुख गिरीजी
त्या दिवशी
गिरीजी हॅलो हाय. सायकलचे प्रमुख आहे बरं आमच्या ते. आणि हे आमचे डीजे आहेत स्पेशल, यांच्याशिवाय वारी अधुरी आहे.
माचो मॅन.
त्यांना मित्रांनो अक्षरशः आहे ना सगळ्यांचे नाव पाडले माने साहेबांनी. इकडे इकडे बघा कोण आहे, हे कोण आहे?
PC
द्या हो, द्या हो स्माइली, एक तर फेमस आहे.
नंबर है तो वो क्रॉस चेक करके आपसे ले लेंगे. बैग रिसीव करने का तो ठीक है, लेकिन देना कब है?
हे बघा आराम चालू आहे इकडे. एक सेकंड ना. हे बघा आमच्या, हे बघा हे जे आहेत ना जुने टी शर्ट पण आहे, कोणाला लागतील ना तर नक्की. IS वारीचे टी शर्ट फेमस आहे बरं सगळीकडे, आणि सगळे टी शर्ट मागतात, भेटत पाहिजे असेल तर नक्की सांगा. भुजबळ साहेब आहे इथं.
नमस्कार.
भुजबळ साहेब एकदम खूप त्यावेळेस भावूक झालो होतो, भारी पडलं महाराजांचा तो व्हिडिओ एकदम व्हायरल झाला आहे, फेसबुकला टाकलाय मी, व्हायरल झालं दोन्ही पण व्हिडिओ व्हायरल व्हायरल झालाय.
व्हायरल झाले.
इकडे बघा, इकडे वारीचा आहे ना थीम लागलेली आहे, सगळे फोटो काढायला तयार आहे. दादा आहे बघा
नमस्कार नमस्कार. कालचा पण माझा फोटो काढा. वसंत.
आपल्यासोबत गोजू दादा आहे, कारण का दादा आत्ता 15 दिवसापूर्वी आले, कारण का बाहेर देशात होते आणि वारीसाठी स्पेशल आले. वारी त्यांच्याविषयी आपल्याला अधुरी झाली असती, कारण का दादा जर नाही आले असतं, पण वारीसाठी आले आणि रेग्युलर राईड चालू झाली आता. <laughs> सगळे मिस करतात रेग्युलर राईडसाठी. तर दादा काय म्हणता?
सगळ्यांनी वारीसाठी आजचा माहोल चालू आहे सध्या.
हां हां
जवळजवळ 1500 लोक यावेळी वारीला पार्टिसिपंट्स आहेत.
हां
तर सगळ्यांनी सेफली प्रॅक्टिस करावी, सेफली वारी करावी, हेच एक अपेक्षा आहे.
हां,
आणि एकमेकांना सोबत घेऊन जावं.
बरोबर आहे.
बिलकुल फास्ट चालू नये सायकल, एकदम स्लो चालवावी की जेणेकरून, कारण आपण सगळ्यांना सेम मेडल देणार आहे आणि नंबर वगैरे अजिबात काढणार नाही.
हो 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 हो. हं. हं, हं. हं, हं.
तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन जा, तुमच्या सहकाऱ्यांना मदत करा, एवढीच अपेक्षा आहे.
हं.
धन्यवाद.
Thank you दादा, thank you, thank you.
Naval Kishore नमस्कार.
Danger. हे बघा.
6 6 1287.
ॲक्च्युली मित्रांनो, इथे 3 लिस्ट आहेत. एक 2 वे आहे, 1 वे आहे आणि 3 वे आहे. फक्त वन जे आहे, 1 पासून सुरुवात होते.
1436 1436.
त्या लिस्टचे सायकल आहे ना ट्रकमध्ये जाणार आहे. आणि 2 वे आणि 3 वेचं काय?
वनची series one way with truck, जी टूची सिरीज आहे ते बोथ वे, आणि जी थ्रीची सिरीज आहे one way but without truck support.
अच्छा अच्छा, ओके. हो बघा, छोटे उस्ताद आहे बरं, काल होते आमच्यासोबत, आज पंढरपूर वारीला आहे. मित्रांनो, एवढं एवढं मॅनेज करणं आहे ना सोपं नाही आहे. कारण का तुम्ही बघितलं असेल 1 वे, 2 वे, 3 वे एवढं मॅनेज करायचं असतं ना, बाप रे बाप. मी आत्ता बघितलं <laughs> त्याच्यामध्ये काय काय लॉजिक लावलेलं आहे. 3 वे आहे, 2 वे आहे.
नाही मी येणार. माऊली नमस्कार, फौजी आनंदी आनंद आहे.
काय म्हणता? <laughs> अरे बापरे, काय म्हणता?
सद्गुरू भला करे. आणि आपल्या ISC वारी अख्ख्या जगामध्ये काही दिवसानंतर किंवा काही वर्षानंतर अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध होईल.
हो हा,
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझी गोड नाम मुखात कंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. पांडुरंग हरी.
thank you, thank you काका, thank you.
चल ये.
हो
हाँ राहुल, हाँ मैं ले रहा हूँ, मुझे थोड़ा टाइम, don't worry.
मित्रांनो, या साईडला पण
हाँ हाँ मुझे पता है, हाँ मुझे पता है।
इथे पण डिस्ट्रीब्युशन चालू आहे. 3 ते 4 ठिकाणी डिस्ट्रीब्युशन चालू आहे. लोक जास्त येतील आणि दिवसभर आता डिस्ट्रीब्युशन चालणार आज. आणि सगळे व्हॉलेंटियर आहे, व्हॉलेंटियर म्हणजे आपले सायकलिस्ट आहे, ते व्हॉलेंटियर म्हणून काम करतात. तर चला बघूया.
तर फर्स्ट टाइम आहे.
हां हां हां, नाही बघू नाही तर ग्रुपने करायचं आहे आपल्याला.
नाही, कम्प्लीट तर करणार, ग्रुपने कम्प्लीट करणार.
हां, कंप्लीट करायचं, ग्रुपने करायचं. तुम्ही काय म्हणता? तू काय म्हणता हो?
माझा पण फर्स्ट टाइमच आहे.
अरे बापरे, फर्स्ट टाइम ग्रुप नाही, ग्रुप नाही.
सर्व.
मित्रांनो, माझ्यासोबत रघुनाथ दादा आहे आणि बघा हाताचं काय होत आहे, कारण का आता काय होतं माहिती आहे का, सायकलिंगला आहे ना बरेच ट्रॉफिकमध्ये अजिबात हे व्हॅल्यू देत नाही. आणि त्याचा परिणाम आहे त्यांचा हात फ्रॅक्चर झाला आहे. आणि कशामुळे झाला तर याचमुळे, कारण का व्हॅल्यूज देत नाही. पुण्यामध्ये बरंचसं प्रश्न नाही आहे, लोक अजिबात ट्रॉफिकमध्ये गाडीवाले अजिबात सायकलला व्हॅल्यू देत नाही, जागा देत नाही. आणि त्याच्यासाठी मी शिटी पण वाजवतोय, पण नकळत या गोष्टी होतात, नकळत कोणतरी मागून, कारण का याच्यामुळे बरेच असा प्रकार घडतात. तर बघूया पुणेकर जरा सांगा आता तुम्हाला, तुमच्याकडे सायकलिंगला प्राधान्य द्या, ट्रॉफिकमध्ये जागा द्या, सायकलिस्ट लोकांना जाऊ द्या, समोर जाऊ द्या, कारण का कधी कंट्रोल होत नाही सायकल कधी कधी आणि असे प्रकार घडतात. मग रघुनाथ दादा काय म्हणता, काळजी घ्या. वारी चुकली पण ते आता गाडी घेऊन येणार आपल्यासोबत, तर काळजी घ्या काय, ठीक आहे. कसं आहेत काय, एक्साइटेड ना?
एक्सलंट, मजा आली.
मजा आली 3 तारखेसाठी?
पण मजा आली.
हा
3 तारखेला आम्ही रेडी आहेत, वारी रेडी.
<laughs> Okay, thank you. काय म्हणता?
हाय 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 हाय.
काय रोहन आहे.
माझं नाव रोहन आहे, रोहन माळी. हो.
बघा डिकेटला आले स्पेशल.
हो सर, डिकॅथलॉन.
हा तुमच्या काय सर्व आता?
हो. आता मी ॲक्च्युली इथं एक इव्हेंटसाठी आलो आहे ISY.
हां
3 जूनला आमचं Decathlon World Bicycle Day celebrate करतो, तर त्यासाठी kind of lucky draw competition असणार आहे.
हां
तर त्या संदर्भात मी इकडं त्यासाठी माहिती द्यायला आलो आहे.
ओके ओके. हां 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 Okay, thank you.
Thank you.
Hello, काय म्हणतो तू? ये ना.
माझं नाव मुग्धा आनंद नाईक, मी मुलगी आहे आणि सगळेजण मला मुलगाच
अरे बापरे, मुग्धा आहे होय. बापरे, मी आता मुग्धा.
त्यामुळे मला सांगावं लागतं.
थांब थांब थांब. नो, मुग्धा मुग्धा म्हणत होते ना, मुग्धा आहे आपली. बरं, 100 किलोमीटर राईड केली बरं, पहिली राईड केली तिनं जबरदस्त, का न थांबता बरं.
फर्स्ट सेंचुरी.
हा तुम्हाला हा नाव.
मला सगळेजण मुलगा म्हणतात, त्यामुळे मी आधी सांगून घेते की मी मुलगा नाही, मी मुलगी आहे.
अरे बाप, हा.
आणि माझी 100 किलोमीटरची पहिली सेंचुरी राईड होती आणि आजची माझी 70 किलोमीटरची एक राईड आहे.
अरे आहे आत्ता.
आहे म्हणजे आता हीच.
जे मेंबर्स आता सायकलवर आलेले आहेत पुण्यामधून किंवा पाण्याची
हो, तू पंढरपूरला येणार आहे? तू पंढरपूरला येणार आहे?
हो, येणार आहे.
बॉटल तिथे भरून घ्या, पाणी आहे इथं.
बाप रे, कशी चालवणार सायकल?
त्यानंतर आपल्या इथं वॉशरूमची देखील फॅसिलिटी आहे.
सायकल मग चालवत चालवतच जाणार.
अरे <laughs> आणि आता सोबत कोण असणार?
हे आई बाबा.
बाप रे, हे बघा आई वडील इथे. आणि हे बघा, असं इम्प्रेशन पाहिजे लहान मुलांना, आत्तापासून इम्प्रेशन आहे. छोटी आहे ती,
8 वर्षाचे.
बघा 8 वर्षाची आहे ना, आतापासून एवढं आई मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे, तेव्हाच मुलं असे करतात. तिची बोलण्याची टेक्निक बघा, जबरदस्त वाटलं मला. बघूया, तिच्यामुळे आपल्याला वारी करता येईल. आणि सोबत आहे मुग्धा, आम्ही सगळे तुला सपोर्ट करणार मस्तपैकी आणि आम्हाला इन्स्पिरेशन आहे तू. Thank you. काय म्हणणं आहे तुम्हाला?
काय आता तिला आम्ही सांगितलं होतं की असं असं आहे, तर तू बघ आता ठरव, एवढं एवढं जायचंय.
हां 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 हां
त्या दिवशी 100 किलोमीटरची केली तिने, पण मध्ये 30 किलोमीटर राहिले होते तेव्हा जरा रडायला बिडायला लागली होती, पण नंतरचे उरलेले 30 व्यवस्थित गेले.
हां हां. अरे बापरे, अरे बापरे.
नंतर पण विचारलं, म्हणलं तू करणार आहेस का, तुझी इच्छा असेल तर आपण करू.
हां हां.
नाही नाही मी करणार आहे. म्हटलं ओके. आणि आम्हाला सुरुवातीला अजित पाटलांनी सांगितलं होतं की बिंदास हे करा, आम्ही सगळेजण आहोत.
हो हो.
खूप आम्ही सगळे सपोर्ट करू.
त्यामुळे IASच्या भरोश्यावर आलेलं आहे.
आणि तिची स्वतःची मनापासून इच्छा आहे करायची, सो त्यामुळे मग आम्ही ते उचलून धरलं.
Thank you. हो हो ना हो.
Thank you Mugdha,
Thank you.
तिचे तसे 25-30 ट्रेक पण झालेत, किल्ले पण झालेत.
thank you. हां, किल हो का? अरे बापरे, छान छान. पहा, इन्स्पिरेशन आहे आपल्यासाठी. छान वाटलं मला. Thank you Mugdha, best of luck.
Thank you.
Hi, कसं आहात? एक्सायटेड आहे ना? तयारी एकदम 3 तारीख. <laughs>
इकडे जरा गर्दी झाली आहे.
हॅलो सर, काय म्हणता तुम्ही? ठीक आहे ना? तुम्ही पंढरपूर वारी येणार आहात? अच्छा, मुलगा आहे. ओके ओके, हाय सपोर्ट तुमचा. हॅलो, काय म्हणता? सगळे फॅमिली आहेत, सगळे येणार आहे? बाप रे, किती उत्साह, एक्सायटेड आहे?
खूप एक्सायटेड आहे, खूप. आणि IS टीमचा सपोर्ट आणि बाकी मोटिवेशन इतकं आहे की त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो.
बाप रे, सगळे जण आहेत. मित्रांनो बघा, अख्खी फॅमिली आहे ना पंढरपूर वारीला आहे. बरं, त्याला म्हणते आईवडिलांचं मोटिवेशन मुलांना असंच मिळायला पाहिजे आणि अशी पोळं करतात. आता पंढरपूर वारी करणार आहे ते, तुम्ही पण तुमच्या मुलांना असंच शिकवायला पाहिजे, अशीच शिकवण द्यायला पाहिजे, जेणेकरून मुलं आहे ना असे इव्हेंट्सला पार्टिसिपेट करतील. Thank you sir, thank you.
मस्त, एकदम एक्सायटेड आहे.
हां हां
यावर्षी, मागच्या वर्षीचा तर अनुभव मस्त होता, फुल मस्त मॅनेजमेंट.
हां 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 हो, एक्सायटेड.
यावर्षी अजून एक्सायटेड आहे बरं.
भारी होणार आहे आपली वारी. मित्रांनो, बिब कलेक्शन झालं आणि मस्त माहोल होता इथं. 3 तारखेची सगळे वाट बघत आहे आणि मजा येणार आहे. असा अफाट असा सोहळा होणार आहे हा आपला पंढरपूर वारीचा. खूप एक्सायटेड मी पण आहे, कारण का मागच्या वर्षी माझी वारी जी आहे ती मिस झाली होती आणि आता मी ती वारी खूप आतुरतेने वाट बघतो आणि पांडुरंगाच्या कृपेने ती वारी छान होईल. आणि पांडुरंगाला हेच मागणे आहे की बस तुझ्या आता दर्शनासाठी काही दिवस राहिलेले आहे आणि सायकलने मी तुझ्या दर्शनाला येणार आहे. तर चला मित्रांनो, 3 तारखेची तयारी करूया आणि खूप छान आता दिवसभर आता बिब कलेक्शन चालणार आहे. तर चला, एन्जॉय करूया. मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे आणि 6 वाजले आहे. मी सकाळपासून घरी गेलो आणि बीप डिस्ट्रिक्शन आहे ना अजून पण चालू आहे, 7 वाजेपर्यंत चालू आहे. आणि बऱ्याच लोकांना सकाळी भेटलो, मजा आली. आणि आता संध्याकाळी परत आलो. बरेच आपले मेंबर जे आहे, व्हॉलेंटियर्स आहे, बरेच IS ग्रुपचे मेंबर आहे, ते परत आले. ते जी होती नाही सकाळी ती आता परत आली आणि त्यांच्याशी भेट घेण्यासाठी आपण आलेलो आहे आणि दाखवण्यासाठी की अजून पण बरेच लोक आहेत, येत आहेत 7 वाजेपर्यंत. ते सकाळपासून बरोबर दादा तायडे दादा सकाळपासून इथेच आहे. बघा, डेडिकेशन असतं आणि एखाद्या व्हिडिओसाठी, एखाद्या इव्हेंटसाठी किती डेडिकेशन लागतं हे तुम्हाला आता दाखवायचं होतं. तर चला, हे बघा इकडे कोण आहे. इकडे श्रेयस दादा आलाय, सकाळी नव्हता दादा. दादा आले, सगळेजण आहे बघा. तू पण येणार आहे? हा, अरे बापरे, सकाळी होता का रे तो? इकडे आता थोडा ब्रेकफास्ट चालू झालाय.
अहो एवढं कुठं टेस्टला थांबा, उंची
इकडे बाबा ओमकार दादा आहे.
ओमकार दादा यांनी जर्सी डिझाईन केली आहे.
तुम्ही बघितलं असाल काय मुमेंट होता तो, अजून पण लक्षात आहे माझ्या. खूप भारी मुमेंट होता. आणि मला असं
आणि हेच तुम्हाला ते काका म्हणून
मित्रांनो, ही जी जर्सी आता अंगात दिसते आणि सगळ्या वारकऱ्यांच्या, म्हणजे वारकरीच म्हणावं लागेल आपल्याला, पंढरपूरचे वारकरी सायकलिस्ट आहे, त्यांच्या अंगावर तुम्ही 3 तारखेला जी जर्सी बघणार आहे ती ओमकार दादाने डिझाईन केलेली आहे. आणि हो, सगळं भक्तिमय.
भक्तिमय वातावरण असणार आहे.
बघा तुम्ही 3 तारखेचा सोहळा आहे ना, अफाट आणि अनंत होणार आहे. आपण त्याचे साक्षीदार व्हा, तुम्ही साक्षीदार व्हा आणि <laughs> नक्कीच नक्कीच जॉईन होणार पब्लिक सगळी.
पुढच्या वेळेस जॉईन व्हा आम्हाला जॉईन.
आणि दादा thank you आणि जय रे विठ्ठल.
आणि जय हरी विठ्ठल. 3 जूनला भेटूया.
हो हो, नक्की नक्की. चला, हे पण दादा अजून पण आहे, अजून पण काम चालू आहे. अनुज दादा आहे. पोराची तब्येत नाही बरोबर, पण माणूस इकडे आहे. अरे बापरे, काय म्हणतो, बरं आहे ना? हो, ऐका ना श्रीकांत दादा, एक स्माईल द्या ना. असले असले आता कुठे स्माइली भेटली मला. हा तिकडची स्माइली घेतो. Happy birthday, happy happy birthday dear, happy birthday to you.
मित्रांनो, संध्याकाळचे 8:30 वाजले आणि बिप डिस्ट्रीब्युशन इथं क्लोज झालं आहे. आणि छान इथं ऑफिस आहे आकुर्डीमध्ये. मस्त एरिया, छान एरिया आहे. आणि हा 8:30 वाजता सगळं क्लोज झालेलं आहे. पण ज्यांचे राहिलेले आहेत ना ते येतील, कारण का 3 तारखेपर्यंत वेळ आहे आपल्याला. तर असा छानसा माहोल होता आज. बरेच जण भेटले, मजा आली. अशीच कम्युनिटीचा हाच फरक पडतो आणि अशा इव्हेंटचा फरक पडतो. सगळे लोक एकत्र ठिकाणी येतात आणि ओळखी होतात आणि सायकलिंग पण होते. तर स्टेट येऊन राहा. 3 तारखेला आपली पंढरपूर वारी येणार आहे सायकलिंग, आणि जबरदस्त माहोल असणार आहे, मोठा असा सोहळा असणार आहे. तर तुम्ही तयार राहा हा मोठा इव्हेंट बघायला.